हाय, हॅलो, नमस्ते. मी अश्विनी तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे संकष्टी चतुर्थी. तर तुम्हाला सगळ्यांना संकष्टी चतुर्थीच्या खूप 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 शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया. तर बघा, आजची सकाळ झाली आणि आमच्याकडे सकाळ सकाळ आमच्या ह्या मॅडम आहेत, परी मॅडम. तर परी मॅडम नट्टापट्टा केलाय, पावडर तर ठिकाणी लावली आणि लिपस्टिक वगैरे थापली. आणि त्यातले आज परी काय आहे पावडरचं?
और आज
भूते बाबा दिसायला लागलीस तू. आ एवढी पावडर, एका पुरीला एवढी हौस आहे ना नटापटा करायची की लिमिटच्या बाहेर. तर आज मॅडमला आमच्या खायचं आहे, काय खायचंय तुला आज?
वडा.
तिला खायचा आहे साबुदाणा वडा, आहोंना खायची खिचडी, शंभूला पण खायचा आहे वडा आणि मला खिचडी आणि वडा दोन्ही पण नाही आवडत. पण म्हटलं की पर्या ॲक्च्युली परी जाणार आहे उद्याच्याला रात्री गावी, तर आजचा शेवटचा दिवस असणार आहे बाळाचा पुण्यातला, म्हणून म्हटलं की आज तिच्याच आवडीचं बनवावं, असं करावं. आणि ह्या बाळाला लय येड आहे मोबाईल बघायचं, आहे का नाही? दिवस उगवला का मोबाईल घेऊन बसतात. तर सकाळपासून बरंचसं काय काय खाल्लंय, पण उपवास धरलाय, अगदी काय कडक उपवास धरलाय मॅडमनी. फराळी चिवडा, उपवासाचे चिप्स, गुडदाणीचे लाडू असं खाऊन कडक एकदम निरंकार उपवास धरलाय जवळपास, आहे ना परी? आणि झालं असं की आज मॅडमची, आज संडे आहे, तर म्हटलं आज मॅडमचे केस कापावेत जरा, म्हणजे खूप वाढलंय जंगल, म्हणून मी छान शॅम्पू लावून तिचे केस धुतले आणि नालायक पोरीनी तेल लावलं. बाहेर आले मी, बाहेर गेले तोपर्यंत हिने तेल लावून ठेवलं. गंदी लडकी तेल लावते. आणि आज शंभूराजांनी पण आज जरा पावडर थोड्या प्रमाणात कमीच लावलेली दिसते, जे की त्याला पावडर लावायला आवडत नाही, त्या मानाने त्यांनी जरा कमीच पावडर लावली आज. तर आता करायचे तू वडे लागते. चला. अरे काय ठेवा ठेवी चालली, हे इथं ठेव नाही गो, ते तिथं ठेवू नको, नाटक चाललंय ह्यांचं. आता पहिला स्टार्टिंगला परी खाऊन दाखवाल वडा आणि चटणी. परीसाठी केलेत खरं मिठाचे वडे, तरी पण ती नाटक करणार आहे मला असं माहिती आहे. एवढी चटणी घेतलीस बाळा, चटणी तिखट नाहीये, दोनच मिरची टाकली चटणीला पण. खा शंभू, दाखव तू खाऊन. चटणी आणि पापड का वडा आहे?
वडा.
वडा आहे का? अच्छा, कसं बनवलंय? नेहमीप्रमाणे ना? हां परुडी तू सांग, नेहमीप्रमाणे ना? आता चटणी सोबत खाऊन दाखव बरं वडा.
तेच खाल्लं की मग.
अच्छा तेच खाल्लंस होय. एवढा मोठा घास घेतला की मला तो व्हिडिओमध्ये दिसलाच नाही पुरीचा. होय, सगळं खाऊन घ्यायचं काय? सगळं फिनिश करायचं, अजून वडे घ्यायचे का? भेलीस म्हणून आहे.
अर्धे पडले म्हणून.
हां, ते तुमच्या भांडणांचा. हां सांग, काय झालं?
काय नाही.
काय झालं, का रुसून बसलीयस? आ काय केलं तुला शंभूने? सांग नीट नीट सांग, मी तुमची भांडणं मिटवणार आहे आता. इथं बस, बसा इथं खाली. शंभू खाली ये लवकर, बस इथं चल.
जोरात भांडणं चालू होते.
लय भांडणं चालू आहे त्यांची. इथं बस, इथं खाली बसा. हां काय विषय, काय झालं? आ काय विषय झालाय सांगा नीट.
काहीच नाही.
मग ती का रुसून बसलीये? परी तू सांग, काय केलं त्याने तुला? आ काय केलं त्याने?
नाही मग आता मिटली ना भांडणं? ब्लॉग चालू केल्यामुळे भांडणं मिटली, म्हणजे भांडणं मिटली ना?
हो का मोबाईल?
आता गोडी गुलाबीने राहायचं. सॉरी बोला एकमेकांना, चला सॉरी बोला.
अरे पण चूक कोणाची? दोघांची चूक आहे का?
दोघांची पण असणार आहे, एकाची कधी चूक नसती. <laughs> झालं का? मिटले का?
अरे पण नाही, पण झालेलं काय नक्की?
पी घ्या एकमेकांची, पी घ्या, चला.
ए गवस आहे, गवस आहे.
ए ग बसे का ग बसे? दीदी आहे ना तुझी, तू नाही शंभर पारी तू नाही घेऊ शकत तुझ्या भावाची पी?
परी घे रे तू, परी तू घे, मग तो घे घे.
तुझ्या भावाची पी नाही घेऊ शकत का? बघ बघ बघ, मला सांग नीट. तुझ्या भावाची शंभू तू नाही तुझ्या दीदीची पी घेऊ शकत? हा मिटून टाका भांडणं लवकर, चला
चल पी घे. बरं एक काम करा, दोघांनी माझी पी घ्या, इकडची एकानी इकडची एकानी.
पटकन मिटवा. हा जावा, काकाची तरी घ्या. म्हणजे काकाची पी घेऊ शकतात पण एकमेकांची नाही घेऊ शकत का?
हा
अरे किती अरे ॲटिट्यूड तुमच्यात, किती ॲटिट्यूड आहे. हा एवढी एवढसा. ठीक आहे, आता ब्लॉग चालू केल्यामुळे थोडक्यात त्यांचं भांडणं मिटलेली आहेत, बरोबर ना? आता खेळा, हसून खेळून राहावा. काय परी जाणार आहे उद्या, ती काय राहायला नाही आली आपल्याकडं.
जाऊ दे.
जाऊ दे काय जाऊ दे घोड्या, तुला तर काय घेणं देणंच नसतं.
आराम कर.
परी जायचं आहे उद्या? हा शंभू त्रास देतो ना तुला, त्याच्यामुळे जायचं ना.
तुला नाही जायचं. काय बनवते आज चतुर्थीचा स्पेशल विषय?
तुम्हाला काय पाहिजे सांगा, तुम्हाला जे पाहिजे ते मी बनवेल.
मला तू तू
हा मी तर आहेच की, बनवायची काय गरज आहे तर.
हा हिला पाणीपुरी खायची ना?
हा तर झालं असं की आज आहे चतुर्थी, तर शंभू परीने पण उपवास धरलाय, पण परीची घाई चालली की मला पाणीपुरी खायची, because उद्या रात्री परी आम्ही गावाला असणार आहे, परीला सोडायला जाणार आहोत. तर मग आता तिला पाणीपुरीच चारायची, म्हणजे माझी स्वतःची इच्छा आहे की तिला पाणीपुरी चारायचंय, म्हणजे भरभक्कम तिला पाणीपुरी चारायची. पण म्हटलं आधी नाही का उपवास वगैरे सोडून मग तिला नेऊयात पाणीपुरी खायला. तर मग नाही, पण म्हणजे गावाला कसं खूप लांब जावं लागतं, मग तिकडे तिला पाणीपुरी भेटते.
परत भेटणार नाही का तिला खायला पाणीपुरी?
म्हणजे मलाच वाटतं की तिला भरभरून पाणीपुरी चारायची, एक दोन दिवस आहे तेवढ्या ह्याच्यात, तर मी नेणारच आहे तिला.
हम्म.
पण तिची तर खूप घाई चालली.
हम्म.
आता जस्ट दिवाबत्ती झाली आणि म्हटलं आज चतुर्थी आहे तर काहीतरी स्वयंपाक करावा, कारण पाणीपुरी खाऊन तर उपवास सोडणं शक्य नाहीये. म्हणून आधी जेवण वगैरे करतो आणि मग तिला घेऊन जातो.
हम्म.
काय परी ती झाली पोरगी नाराज, उशिरानं जायचं म्हणून.
हम्म.
तू कधी आला?
होय, नाराज झाली, नाराज झाली ती, नाराज झाली. आता उद्या जायचं म्हणून तिला अजून जायचं नाही बहुतेक, है ना?
काय
जायचं नाही ना? नाही जायचं अजून.
तिला इथंच बरं वाटतंय, पण तिचं स्कूल चालू होतंय, सो बाकीचं पण लागतंय ना स्कूल म्हटलं की.
पण तू जरा साडीमध्ये जरा बरी दिसते का आज?
बरी
बरी दिसते जरा रोजच्यापेक्षा, जरा बरीच वाटते थोडीशी.
हो
हे शायनिंग कशाला पाहिजे ही असली इथं?
ते पाहिजे हो, तेवढं पाहिजे असतं.
अरे ती पाहिजे ते पाहिजे तिथं ठेव, इकडं पडतात मग ह्याच्यात.
नाही पडत, मी नाही पडत.
हा
तर ही साडी आहे मम्मीची, माझ्या मम्मीची 1857ची साडी आहे. पण ह्याच्यात अशा
1857ला मम्मी जन्मलेली का?
म्हणजे माझी ती बोलायची स्टाईल आहे की जुनी साडी आहे, पण आता सध्या ह्या साड्या अशा टिकलीवरच्या भेटत नाही, म्हणून मग मी घेऊन आले. म्हटलं की असू दे मी घालते म्हणून, तिने तशी टाकूनच दिलेली.
शायनिंग मारते घालून है ना, धंदाच काय दुसरा
हा. मग मारायला नको का शायनिंग?
नवऱ्यासमोर ना.
मग नवऱ्यासमोर नाही मारणार तर कुणासमोर शायनिंग मारणार आहे का नाही?
बरोबर बरोबर, खरंय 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 खरंय.
मग चला लसूण सोलून द्या.
पळ तिकडे. अरे तू आज भारी दिसते, त्यामुळे तू एक काम कर, सगळं काम तूच कर.
नाही, मी आज लय घाण दिसते म्हणून सगळं काम तुम्ही करायचं.
हड मग मला नाही जेवायचं घरात, मी जातो बाहेर.
आज काय जाणार तुम्ही हॉटेलमध्ये? नॉनव्हेज खायचं असतं तेव्हाच तुम्हाला हॉटेलचं बरं लागतं, आता थोडी ना बरं लागतं.
अरे व्हेजला नाही मी जात हॉटेलला.
व्हेजला जाणारच का तुम्ही? त्याच्यामुळे आता लसूण सोलू लागा प्लीज.
ठीक आहे. विषय काय आहे, तू जाणार आहे तर की रडती. हे बघ उद्या
बघ तू जाणार आहे म्हणून मला आताच रडायला यायला लागलंय.
किती येते रडायला बघू बघू
खूप सारं येतंय. ग बसा.
ग बसा.
म्हणजे नाही का परी आली म्हणजे जवळपास किती 15 ते 20 दिवस झालं राहते, पण घरात असं खूप भारी वातावरण आहे. ती आल्यापासून तिला उद्या सोडवायचं पण मला आजच रडायला यायला लागले. असं वाटतं की तिला इथंच ठेवून घ्यावं.
आता काय करायचं, ठेवून घ्यायचं काही तर तिला. राहते का इकडं तू? राहते का इथंच तू? माय रडती बघ, काय करायचं मग आता, रडती तर.
पण विषय असा आहे की म्हणजे ठेवून घ्यायला काही विषय नाही, पण तिचं स्कूल अँड ऑल तिचे पप्पा पण म्हणतायत. आणि विषय असा आहे की मी पण सारखं कुठं ना कुठं प्रमोशनला जाते, सो मी शंभूलाच मम्मीकडे सोडून जात असते. तर अजून परीला पण इथं ठेवलं तर तिला पण तिचे पण हाल, त्याच्याबरोबर शंभूचे ऑलरेडी हाल होत आहेत, म्हणून नाही. पण नाही तर बघू, मी तर वाट बघते की कधी परत तुला सुट्टी लागते आणि परत कधी तिला मी इकडे घेऊन येते.
कधी आता सुट्टी लागणार तिला?
अरे परी दीदी जाणार आहे ना म्हणून मी रडते.
हा मेकअप निघल तू जास्त नको रडू.
शंभू ह्याला तर काहीच घेणं देणं नाही आहे की नाही?
बघू त्याला नसतं काय विषय.
आणि म्हणजे परी नाही का मी नोटीस केलं म्हणजे प्रत्येक वेळेस आता शंभूला बघा मग काहीच घेणं देणं नसतं माझं, पण परी आहे ना मी माझ्या कंटिन्यू मागं पुढं असणार, स्वयंपाकमध्ये किचनमध्ये येऊन तिथं बघणार की मी काय बनवते, काय काम करते, झाडून घेते कुठं काय, म्हणजे नाही का अशा पोरींना ह्या गोष्टी लय लागतात. शंभूला तसं ह्या गोष्टींचं काहीच घेणं देणं नसतं.
होय चिंटे, ती रडतीये बघ, काय करायचं आता? तुला येतंय का रडायला? बघू.
नाही.
अरे नाही येतोय. तुला जायचंय का महाबळेश्वरला उद्या? नाही जायचं म्हणते तिला अजून बी जायची इच्छा नाहीये.
तिला जायची इच्छा नाही, पण तिला सोडावं तर लागणारच आहे.
कारण विषय काय होणार आहे, तिला स्कूलचा ड्रेस शिवायचा आहे, अजून भरपूर काय काय आहे.
हा तेच ना, कारण आणि तिचं स्कूल पण भरायची डेट जवळ आली आणि तिचं म्हणजे सोडवलेलंच बरं आहे, कारण आपल्याला पण इकडं तिकडं जावं लागतंय, त्याच्यामुळे तिचे पण हाल बिचारायचे, त्याच्यापेक्षा ठीक आहे. शंभू कसं राहतो मम्मी पप्पांच्या इकडं, त्यांना त्याला सवय, ती पण राहत होती पण जरा तिच्या हालच होता असं मला तरी वाटतं.
नाही ती पण राहत होती की.
म्हणजे घेऊन जाणं तर अशक्य आहे, कारण मॅडम आमचे तिखट खात नाहीत आणि हॉटेलमधलं तर त्यांना काही चालत नाही. टिकून टिकून खातो, जसं की घरी पोट भरून खाते तसं नाही खात. त्याच्यामुळे मग तिला म्हटलं उद्याच्याला नेऊन सोडायचं. तर आजची शेवटची रात्र आहे परीची ह्या घरातली, आहे का नाही? म्हणजे परत परत येईलच ती गणपतीत वगैरे, पण ह्या सुट्टीतली सांगते.
अरे का परत येणार नाही का? ह्या सुट्टीतली म्हणून तिला बी आता वाईट वाटतंय बहुतेक. बघू इकडं. अरे यो सासा तर हसतोय, <laughs> पण तिला इच्छा नाही जायची अजून पण, असा विषय.
तसा विषय आहे.
चला वर गावावर शे होयला, तू रडत असल्यावर फास्ट काम करते रे.
हो.
हो की स्पीड स्पीड मध्ये गावावर अच्छा, गावातच डेंजर आहे राव तू.
सो हो.
तू एक काम कर ना, रोजच रडत जा,
करू लागा मला, निवडू लागा. हो, काय वाटतं का जीवाला?
रोजच रडत रडत करत जा स्वयंपाक. लय फास्ट करते काम तू. अरे खरं लय स्पीड आहे तुला रडताना.
तर एक मिनिट बंद करा.
काय विषय आहे तुझा? कसला डेंजर आर्टिफिशियल रडणे आहे.
नालायक पोरगं आहे ते, त्याला काही सुद्धा वाटत नाही. परी जाणार तर तो उलट खुश आहे की बाबा होतं काय की झोपताना त्या दोघांची भांडणं असतात की माझ्या शेजारी कोण झोपणार, पण परी आल्यापासून मी परीला शेजारी घेते झोपायला, शंभूला घेत नाही. असं वाटतं की तो काय माझाच मुलगा आहे, तो असणारच आहे नंतर. तर म्हणून पण त्याला जरा हे वाटतंय ना की बाबा माझ्या प्रेमामध्ये भाग पडलाय आता, ते वाट बघते कधी परी जाते, आहे की नाही?
नाही, दोघांचा समान समान भाग करून टाकला है ना रे.
हा.
होय. ए चिंटे पिंटे, हा हेल्प करते बघ, ते बसले तिकडे खेळत आणि ही पोरगी हेल्प करते.
हा हा, मग हे फायदा असतो पोरींचा. ती कशी इथं बसली कामासाठी नाही, म्हणजे नाही का पोरी कशा अशा घर का घरात लुडबुड चाललेली असते, त्याचं काय खेळणं मोबाईल त्याच्यातच तो दंग आहे, मित्र मंडळी.
म्हणजे कामासाठी फायदा होय रे तुझा. बर होय बाळा, होय
असा विषय. म्हणून मी म्हणते एक पोरगी
होय बाळा,
होय बाळा.
होऊन देऊयात आपल्याला पण.
हा एक कशाला आपण बघू,
दोन बघू, दोन.
दोन बघू दोन.
दोन बघू का? परीला अजून एक बहीण आहे ना परी?
पप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
दोघ जण मिळून करा. हा, इकडे देव बाप्पा, नीट थांबा, स्ट्रेट.
या पुढे जा.
हा, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळके
हा, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय जय.
फायनली जेवण रेडी, जेवायला बसलो. कसं झालंय काय काय? तर आजचा मेनू आहे. अरे वा, पहिले से इधर रिझल्ट हजर. होय
क्या बात है.
अगो माझी बाय गो ती. <laughs> शंभू तू सांग.
उद्या जाणार आहे म्हणून चांगलं बोलते तुला.
असं आहे का? तर आजचा मेनू आहे, यांच्या ताटातलं दाखवते.
हे काय
गवारीची शेंग, सगळं मीच बनवले.
गवार कोणी बनवली आहे?
गवारीची शेंग आहे, दे मी दाखवतो.
गवारीची शेंग,
गवारची शेंग आहे, अजून ही शेवग्याची शेंग काय आहे रे? सांबर आहे का?
सांबर आहे हा.
खीर,
पापड.
पापड, चपाती, भात आणि ही दोन लेकरं आमची आणि ही आमची एकट्याची बायको.
<laughs> एकट्याची. चला आता आम्ही बसतोय उपवास सोडायला, तुम्ही पण या जेवायला.
अरे मी सोडलाच नाही.
तेच होय. 9:45 वाजलेत अगं. हे पोरी, 9:45 वाजलेत, बंद झालं असेल आता.
हा. नाही.
अय हॅपी का आता? ओपन आहे. तिला वाटलेलं बंद झालंय का काय, 10 वाजले तर, पण हाय चालू. पोरगी खुश झाली. एवढं जेवण करून आली तरी पण अजून पाणीपुरी खायची आहे ना.
खूप भात खाल्ले का?
भात तिने त्यासाठी खाल्ला नाही की पाणीपुरीसाठी जागा ठेवली ना पोटात. चला चला. काय म्हणली, उपवास सुटला आणि घरी काय सोडून आलीस?
हो. आ? तू जाऊ मी.
मी पण घरी जेवलीस ना, घरनच उपवास सुटला आपला बाळा. कशी आहे, मस्त आहे ना? 4 प्लेट खा जा, 4 प्लेट खा, खा खा, 4 प्लेट खा अजून. आंधळी कोशिंबीर खेळायचा टाइम आहे का बेडरूम मध्ये?
अरे पण
आ ही कुठली पद्धत आंधळी कोशिंबीर खेळायची? माझा हेअर बेल्ट लावलाय.
ए,
ए पांडोळी
मी तुला टच केला बाबा. नाहीये. मी नाही मग जाऊ. सॉरी सॉरी सॉरी, परत परत नाही.
भांडतात तर खरं, खेळतात. त्या पोरांचा आंधळी कोशिंबीर खेळायचा हा कोणता टाइम आहे माहित नाही.
मला माहिती आहे.
जवळपास वाजलेत 11 आणि हे दोघं खेळतात आंधळी कोशिंबीर.
अगं मी ब्लॉग करणार.
तर आज परी ब्लॉग एंड करणार का? हा चला बोल बोल की.
आजचा ब्लॉग
नक्की बघा,
छान असला तर लाईक करा आणि
हा
कमेंट करा,
सबस्क्राईब करा
आणि
कमेंट.
आणि कमेंट करा.
हा जे की तुम्ही केलेल्या कमेंट वाचायला आम्हाला खूप खूप आवडतं.
झोपा.
नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या.
असं द्या.
भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.
नवीन व्हिडिओमध्ये.
Bye bye.
Bye bye.
Bye bye करा शंभुडी, बाय बाय कर.
थांब, मला करू दे. Bye
अरे काय, हा बरं, bye bye.
bye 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 bye.